नर्मदे हर.
नर्मदे हर. आम्हाला कामच तू घेऊन निघाला, वाटेमध्ये काटे कुठे भोसती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास तेच घे, तू चाल पुढं तुला रगड्या भीत कशाची, परवा भी कुणाची. नर्मदे हर. 20 नोव्हेंबर रविवार. आज सकाळी उठल्यावर आम्हाला कळलं की आम्ही गोठ्याच्या पुढच्या पडवीत झोपलो होतो. पडवीच्या मागच्या बाजूला 200 गाई गुरे होती. रात्री त्यांच्या गळ्यातील घुंगरांचे आवाज, घंटांचे आवाज येत होते, पण किती गायी आहेत त्याचा अंदाज नव्हता. तर आम्ही झोपलो होतो ती गोशाळा होती. गोशाळेच्या पुढची पडवी आणि 200च्या वर गायी आमच्या मागच्या बाजूला होत्या. एक वेगळाच अनुभव, वेगळंच विश्व. सकाळी 7, 7:15ला निघालो आणि खलघाटातल्या राम मंदिरात 10 वाजता पोहोचलो. जवळजवळ 7-8 किलोमीटर अंतर आहे. कच्च्या वाटेने चालायला सुरुवात केली. सोबतीला कापूस, तूर, ऊस तर होतेच. मध्येच बाबळीची झाडे, कडुलिंबाची भरपूर झाडी, जंगल दिसले. थोडा पक्का रस्ता लागला, त्यामुळे ट्रॅव्हल्सच्या काही बसेस दिसल्या, पण थोड्याच वेळात पुन्हा कच्च्या रस्त्याला लागलो. खलघाटाच्या थोडं अलीकडे ताटक नावाची नदी लागली. पाणी गुडघ्यापेक्षाही कमी होते आणि आता नद्या ओलांडण्याचा थोडा आधीचा अनुभव म्हणून त्याची फारशी भीती वाटली नाही. सहज नदी ओलांडून पुढे आलो. गावातून पुढे चालत नर्मदा किनारी असलेल्या श्रीराम मंदिरात आलो. मंदिर जवळजवळ 250 वर्षापूर्वीचे आहे. येथे बालभोग म्हणजे चहा, बिस्किटचा पुडा, बालभोगाचा अर्थ नाश्ता, चहा, बिस्किटचा छोटासा पुडा आणि गाठी मिळाल्या. कालची एक गोष्ट सांगायची राहूनच गेली होती. शालिवाहन आश्रमात पोहोचलो. त्या आश्रमाच्या आवारात म्हणजे नावाटवडी या गावातील शाळा त्या आश्रमाच्या आवारात भरते. ते फोटो तुम्ही बघितले असतीलच. चार भिंतीत नसलेली निसर्गाच्या सान्निध्यात पिंपळाच्या झाडाखाली, पाराखाली, शंकराच्या देवळाच्या ओवरीत असे तेथील वर्ग भरलेले होते. सर्वसामान्यपणे आपल्यासारख्या शहरी माणसांना अशी शाळा ऐकूनच कदाचित माहिती असली तर ती सुद्धा फक्त कलकत्त्याच्या रवींद्रनाथ टागोरांची शांतिनिकेतन, म्हणून मला त्याचा आवर्जून उल्लेख करावासा वाटला. असो. खलघाटातील राम मंदिरात नंतर उत्तम भोजन प्रसाद झाली, विश्रांती झाली आणि 1 वाजता तिथून निघालो. कच्च्या रस्त्याने मैया उजव्या बाजूला ठेवून निघालो. पगदंडीने जाता जाता वाट कठीण कठीण होत गेली. जंगल वाढत गेलं. वर खाली चढ उतार खूप होते. वाटेत एक घळ लागली. ती घळ उतरून खाली आलो तर पुढे परत ती घळ चढायची होती.
संपूर्ण खडा चढ होता. पाऊल ठेवायला जागाच नव्हती. उभं पाऊल ठेवून कसं चढायचं असा विचार करत जरा वेळ आम्ही उभे होतो. चढायला तर पाहिजेच होतं. तिथून मागे फिरताच येणार नव्हतं. मी पिशवी वर फेकली, म्हणजे माझ्या हातात जी पर्स असते ती वर फेकली, दंड वर टाकला आणि दोन्ही हाताने रांगत ती घळ वर चढले. पाठीवर बॅग घेऊन मी कशी काय वर चढले हे माझं मलाच आश्चर्य वाटलं. मग माझ्या मागून ओक काकाही वर आले. आमचं आम्हालाच आश्चर्य वाटलं. पाणी प्यायलो आणि मग पुढे चालायला सुरुवात केली. वर डोंगरावर सपाटीवर निलगिरीच्या झाडांची नव्याने लागवड केलेली पाहिली, पण तिथून परिक्रमेची वाटच दिसेना. नर्मदे हर असा आवाज दिला, पण आमच्यासारखेच परिक्रमावासी पण ते सगळे 3-4 जण साधू वाट चुकले होते. तेवढ्यात निलगिरीच्या झाडातून एक माणूस बाहेर आला आणि त्याने वाट दाखवली. त्या वाटेवरून वर खाली चढत उतरत पुढे आले. तो पुढे 15-20 मीटरचा मोठा नाला, गुडघाभर पाणी खळखळ वाहत होते. ते ओलांडून पुढे जायला पाहिजे. ते परिक्रमावासी नाला ओलांडून पुढे गेले आणि आम्हाला म्हणाले, लवकर ओलांडून या, पुढे बरंच अंतर जायचंय, अंधार पडायच्या आत पुढे गेलं पाहिजे. नाल्यात एक कोणीतरी ग्रामवासी पण उभा होता, तो वाट दाखवत होता. शेवटी धीर करून पाण्यात पाय घातले आणि खडकाळ अशा त्या नाल्यातून तोल सांभाळत, गुडघावर पाणी होतं, गुडघावर पाण्यातून नाला पार झाला. पुन्हा सगळा चढ, पुन्हा उतार असे करत 4 वाजता चिंचली या गावी मारुती मंदिरात पोहोचलो. चिचली, चिंचली नाही, चिचली. आज आता मुक्काम इथेच आहे. आम्ही आल्यानंतर 15 एक परिक्रमावासी येथे आले. त्यानंतर पुन्हा एक परिक्रमावासी यांची फळी आली. असे जवळजवळ 25 एक परिक्रमावासी आता मंदिरात आहेत. चढण्याचा, उतरण्याचा, नाला क्रॉस करण्याचा अनुभव घेतल्यानंतर मनात आलं, इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. नदीच्या किनाऱ्यावरून जाणे म्हणजे तटावरून, तटाच्या जवळच्या कच्च्या रस्त्याने जाणे म्हणजे मध्यम तट, आणि त्याही पलीकडून जाणे म्हणजे उपतट असे म्हटले जाते. जसजसे पुढे जातो आहोत तसतसे ज्ञानात नवीन भर पडत आहे. आमचा सध्या आलटून पालटून तिन्ही तटावरून प्रवास चालू आहे आणि खरं म्हणशील तर आमचा प्रवास उत्तम चालू आहे. आमच्या दोघांच्या तब्येती छान आहे. आज जवळजवळ 20 एक किलोमीटर अंतर आम्ही चालून आलो आहोत. एवढा चढ उतार केला आहे पण आमचे पाय दुखत नाहीये किंवा आम्हाला कुठलाही त्रास होत नाहीये. ही सगळी नर्मदा मैयेचीच कृपा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.